नमस्कार. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ शीतल राजन गांधी, महाड, रायगड आपले स्वागत करते. आज नवरात्रीचा सात आज र नवरात्रीची सातवी माळ आणि केशरी रंग असून काल कालरात्री देवीची उपासना केली जाते. मी आपल्यासमोर आठोळी सादर करत आहे. केशरी रंग कालरात्री माता. केशरी आभा तेज प्रखर, तोंडातून निघती ज्वाळा, कालरात्री माता दुष्ट संहारी, भक्तांना देई सुखमाळा. भय नसे जेथे भक्तांना, सदैव आधार माऊली देता, केशरी रंग ऊर्जा नवा, जय काली कालीरात्री माता. धन्यवाद. आपणाला हे व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब सबस्क्राईबही करा. धन्यवाद.